मित्रांनो, या शबरीधाम मंदिराचा इतिहास असा आहे की ज्यावेळेला रावणाने सीतामातेचं हरण करून सीतामातेला पळवून नेलं, त्यावेळेला सीतेच्या शोधात प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि हनुमानांसह या ठिकाणाहून जात असताना शबरीमाता ह्या प्रभू रामचंद्रांच्या फार मोठ्या भक्त होत्या आणि या दंडकारण्यातून जात असताना मकर संक्रांतीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी शबरीमातेची भेट घेतली आणि त्यावेळेला ज्या शिळा आज मंदिरात आहेत त्या शिळेवर बसून प्रभू रामचंद्रांनी शबरीमातेने जी बोरं प्रभू रामचंद्रांना दिली ती बोरं खाल्ली. आणि असं सांगितलं जातं की शबरीमातेने आधी ती बोरं चाखून पाहिली, गोड आहेत का आंबट, आणि गोड जी बोरं होती तीच प्रभू रामचंद्रांना दिली आणि प्रभू रामचंद्रांनी देखील आपल्या शिष्याची ती भेट प्रेमाने घेतली, उष्टी बोरं खाल्ली. आणि आजही त्या मंदिरात त्या तिघं शिळा त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. पण मंदिरात आजही त्या तीन शिळा आहेत ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र, प्रभू लक्ष्मणजी आणि माता shabari ज्या ठिकाणी बसले होते आणि याच ठिकाणी बसून प्रभू रामचंद्रांनी shabari मातेने दिलेली बोरं आवडीने खाल्ली आणि इथून पुढे ते सीतामातेच्या शोधात निघाले, असा हा इतिहास इथे सांगितला जातो. तर अतिशय पावन ही भूमी आहे की ज्या ठिकाणी आजही प्रभू रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली भूमी आहे, ज्या ठिकाणी त्या शिळा आपण पाहू शकतो, प्रभू रामचंद्रांच्या अस्तित्वाच्या खुणा त्या ठिकाणी दाखवतात.
चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण संपूर्ण शबरीधामची माहिती घेऊया. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आता इथून आपण सुबीर गावातून लेफ्ट टर्न घेऊन 2 किलोमीटरवर shabaridham. मुलांची रॅली आहे शाळेच्या, कशा संदर्भात आहे काय माहिती. लेफ्ट टर्न घेऊन जातो आहोत आणि परत इकडे आपल्याला saputara जायचं. आपण पाहतो शबरीधाम 2 किलोमीटर आणि तिथून pampa सरोवर. मित्रांनो, आता जवळच राहिलेला आहे. 10 वाजले आता सकाळचे. रस्ते खूप मोठे झालेत, प्रशस्त. म्हणजे जो नवापूरहून आहवा डांगकडे येणारा रस्ता आहे शबरीधामकडे, आधी तो सिंगल होता, 16-17 वर्षांपूर्वी आलो होतो तेव्हा. आता मस्त रस्ता झालेला आहे, मोठा डबल, आणि रस्ताही चांगला आहे, खड्डे वगैरे नाही आहेत. आतापर्यंतच्या प्रवासात फक्त चिंचपाडापासून हायवे खराब लागला, नागपूर सुरत हायवे, बाकी सर्व रस्ता चांगला आहे. मित्रांनो, आता आपण प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत शबरीधामच्या. या ठिकाणी गेट आपण पाहू शकतो. आपण डायरेक्ट आता गाडीने जातोय वरती, नाहीतर पायऱ्या पण आहेत, पायऱ्यांनी पण आपण जाऊ शकतो, परंतु आपल्याला वेळ वाचवायचा आहे म्हणून आपण डायरेक्ट कारवरती घेऊन चाललेलो आहोत. ही डेव्हलपमेंट मी जेव्हा आलो तो 17-18 वर्षापूर्वी तेव्हा नव्हती. आता हा तेव्हा पायी पायीच चढावं लागत होतं, पण आता डायरेक्ट कार आपण मंदिरापर्यंत घेऊन जाऊ शकतो. आपण पाहू शकतात समोर मंदिराचा कळस आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि खूप सुंदर व्ह्यू आहे.
फायनली शबरीधामला आपण पोहोचलेलो आहोत. पूर्ण टेकडी चढून आपण वरती आलेलो आहोत. आज वर्किंग डे आहे म्हणून काही एवढी गर्दी नाही आहे, अदरवाईज विकेंडला गर्दी असते. आज मंगळवार आहे, अनंत चतुर्दशीची सुट्टी आहे. गाडी पार्किंगमध्ये लावूया आपण. इथे पार्किंग आहे गाडीस, आपण गाडी पार्क करूया आता आपली. मित्रांनो, फायनली आपण शबरीधाम या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. समोर shabari मातेचं मंदिर आपण पाहू शकतो आहोत आणि मागून या बाजूने आपण चढून आलेलो आहोत. सुबीर गावापासून 2 किलोमीटर अलीकडे हे shabari मातेचं मंदिर आहे आणि खूप छान मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. प्रशस्त असं मंदिर आहे. चला आपण आता मंदिरात जाऊन. मित्रांनो, समोर आपल्याला shabari मातेचं मंदिर दिसतं आहे. आधी एवढं म्हणजे भव्य मंदिर या ठिकाणी नव्हतं, पण नंतर खूप डेव्हलपमेंट झालेली आहे. आजूबाजूचा परिसर हा एका उंच टेकडीवरचं हे मंदिर आहे. आधी मात्र एवढं सगळं या ठिकाणी नव्हतं. तर आता आपण मंदिरात आलेलो आहोत. आपण पाहू शकतात shabari मातेचं मंदिर. मंदिराच्या मागच्या बाजूला श्री गणेशजींची भव्य अशी प्रतिमा साकारलेली आहे, पाहू शकतात आपण. आणि या शबरीधाम मंदिराचा इतिहास असा आहे की त्यावेळेला प्रभू श्रीराम हे दंडकारण्यात आले सीतामातेचा शोध घेत घेत, त्यावेळेस shabari माता ही प्रभू रामांची मोठी असीम भक्त होती आणि या ठिकाणी भगवान ram shabari मातेच्या झोपडीमध्ये आले आणि shabari मातेने त्यांना जंगलातून तोडून आणलेली बोरं दिली आणि प्रभूंना आंबट बोरं येऊ नयेत म्हणून गोड बोरं मातेने चाखून चाखून दिली आणि रामाने देखील आपल्या भक्ताची ती प्रेमळ भेट स्वीकारली आणि शबरीची उष्टी बोरं प्रभू रामचंद्रांनी खाल्ली. असा हा शबरीधामचा इतिहास आहे. त्या ठिकाणी 3 दगड ठेवण्यात आलेले आहेत मंदिरात. असं वाटतं की त्या दगडांवर मोठ्या, त्यापैकी जो मोठा दगड आहे त्याच्यावर प्रभू रामचंद्र बसले असतील, छोट्या दगडावर बंधू लक्ष्मण आणि एका त्याच्यापेक्षा छोट्या शिळेवर shabari माता बसली असावी. त्या परिसरातच पंपेश्वर महादेव यांचं एक मंदिर आहे, त्या मंदिराचंही आपण दर्शन घेऊया. आणि खाली pampa सरोवर, ते पण पवित्र असं एक स्थान आहे, त्या pampa सरोवरात पण आपण जाणार आहोत. या ठिकाणी पंपेश्वर महादेवांचं मंदिर. पंपेश्वर महादेवांचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि हा सभोवताली आपण याकडे परिसर पाहू शकतो. मित्रांनो, एक अद्भुत अशी मूर्ती या ठिकाणी आहे. नागदेवता आहेत, वाघ आहेत आणि मोर, त्याच्यावरती सूर्यदेवता, चंद्रदेवता अशा प्रकारची एक अप्रतिम मूर्ती या ठिकाणी आहे. नंदी महाराज आहेत. मित्रांनो, मंदिराची दर्शनी बाजू या ठिकाणी कारंजे आणि समोर हनुमान मंदिर आहे, त्या मंदिराकडे आपण जाऊया. आता हनुमान मंदिराकडे आपण चाललेलो आहोत. शबरीधाम मंदिरात एकूण इथे 4 मंदिर आहेत. एक shabari मातेचं मंदिर, एक शिव मंदिर आणि एक वेगळ्या प्रकारची मूर्ती त्या ठिकाणी बघायला मिळाली. त्या मंदिराचं नाव नाही समजू शकलं. आणि समोरच आता आपण पाहतो आता हनुमान मंदिर.
शबरीमाता मंदिर आपण पाहू शकतो समोर. शबरीमाता मंदिर जणू काही आपल्या स्वामींचं दर्शन बजरंगबली इथून येत आहेत. मंदिरात असलेल्या शिळा. मित्रांनो, त्या ठिकाणी 3 शिळा ठेवलेल्या आहेत शबरीमातेच्या मंदिरात आणि त्या तिघ शिळा म्हणजे ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र प्रत्यक्ष बसले होते, जिथे प्रभू रामचंद्रांनी त्या बोरं ग्रहण केले त्या शिळा त्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. शबरीधामचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.